दिवसेंदिवस रमाईंची तब्येत अधिकच खालावत चालली होती आणि बाबासाहेबांनाही रमाईंच्या तब्येतीची चिंता वाटत होती. त्याच दरम्यान बाबासाहेबांचं वसतिगृह स्थापन करण्याचं काम चालू होतं. असंच माता रमाईंची तब्येत अधिकच खालावल्याचा निरोप बाबासाहेबांना मिळाला. त्या क्षणी बाबासाहेबांनी सर्व कामे बाजूला ठेवली आणि तडक येऊन राजगृहाला पोचले. तिथं पोचल्यावर डॉक्टरला विचारणा केली, रमाईंच्या तब्येतीची विचारणा केली आणि थेट जाऊन रमाईंच्या जवळ जाऊन बसले. रमाईंच्याकडे एकटक पाहत होते. तसं रमाईंना मृत्यूची भीती अजिबात वाटत नव्हती, कारण खूप जवळचे मृत्यू रमाईंनी डोळ्यांनी बघितले होते आणि ते पचवले देखील होते. त्यांना काळजी वाटत होती ती बाबासाहेबांच्या तब्येतीची. आणि बाबासाहेब सुद्धा रमाईंच्याकडे बघत होते. त्यांना कळून चुकले की आपल्या रामूचा जगाचा निरोप घेण्याचा क्षण अधिकाधिक जवळ येत चालला आहे.
रमाईंच्याकडे पाहून बाबासाहेबांनाही कळून चुकले की आपल्या लाडक्या रामूचा जगाचा निरोप घेण्याचा क्षण जवळजवळ येत चालला आहे. रमाईंचाही आजार असाच होता की त्यांच्या जिभेमध्ये त्राण उरला नव्हता. त्यांची जीभ जड झाली होती. त्या फक्त निरागस आणि व्याकुळ नजरेनं बाबासाहेबांच्याकडे पाहत होत्या. त्यांना बाबासाहेबांशी खूप बोलायचं होतं. रमाईंना बोलता जरी येत नव्हते तरी त्यांचे अश्रू बाबासाहेबांच्या समोर बोलके झाले होते आणि बाबासाहेबांना सुद्धा रमाईंच्या अश्रूची भाषा कळत होती. रमाईंचे अश्रू बाबासाहेबांना सांगत होते, साहेब यशवंताची काळजी घ्या, या चार अपत्य गमावून हा शेवटचाच आपल्या काळजाचा तुकडा उरला आहे. तुम्ही माझ्यासाठी रडत बसू नका. त्या 9 कोटी लेकरांना दलदलीतून काढून दिल्लीच्या तख्तापर्यंत तुम्हाला त्यांना पोचवायचेच आहे. ज्या समाजात जिथं सूर्य उगवत नाही त्यांचा सूर्य तुम्हाला बनायचेच आहे. अगदी मृत्यू समोर उभा असतानाही दीन दुबळ्यांचा दाता, युगप्रवर्तक, जगातील सर्वात विद्वान रमाईंचे साहेब रमाईंच्या समोर बसले. या समाधानाने या माऊलीने अश्रूंचेच दागिने केले होते. साहेबांना मात्र अश्रू अनावर झाले. साहेब रामूला डोळे भरून पाहत होते आणि बाबासाहेबांना म्हणजेच समाजाच्या उद्धाराच्या कंकणाला आपल्या डोळ्यात आणि हृदयात साठवून घेत होते. साहेबांचे अश्रू मात्र रमाईंना पाहवत नव्हते. साहेब मात्र रमाईंना धीर देऊन बोलत होते, रामू तुला काहीच होणार नाही असं म्हणत रमाईंना कॉफी पाजत होते.
दारात उभा असलेला मृत्यू जराही मृत्यूचं भय नसलेल्या रमाईंच्या चेहऱ्याकडे पाहत दुबळा झाला होता. साहेबांचे अश्रू मात्र आक्रोश करत होते. साहेबांचे अश्रू पुसण्यासाठी रमाईने हात वर केला, परंतु तो हात डोळ्यापर्यंत पोहोचलाच नाही आणि तो हात अर्ध्यातूनच गळून पडला. 27 मे 1935 सकाळी 9 वाजता साहेबांची लाडकी रामू, यशवंताची आई, 9 कोटी लेकरांची माता रमाई यांनी या जगाचा निरोप घेतला. त्यागमूर्ती आणि करुणेच्या महाकाव्याची येथे समाप्ती झाली. साहेबांनी जोरात हंबरडा फोडला. यशवंतांनी आईला कवटाळून मोठमोठ्याने रडू लागला. संपूर्ण राजगृह शोकात बुडाले होते. अंत्ययात्रेची तयारी सुरू झाली आणि राजगृहाच्या बाहेर 1 ते 1.5 लाख लोक जमले होते. मला भरल्या कपाळाने जायचं हे रमाईंचं वाक्य अखेरीस खरं ठरलं आणि त्यांना हिरवी साडी आणि हिरवा चुडा घालण्यात आला. राजगृहावरून वरळी स्मशानभूमीच्या दिशेने 9 कोटी मातेच्या शेवटचा प्रवास सुरू झाला. संपूर्ण आजूबाजूचा परिसर वातावरण आकांतात बुडाले होते. वरळीच्या स्मशानात रमाईंना अग्नी देण्यात आली. चिता जळताना बाबासाहेबांच्या मनात मात्र विचारांची चिता जळत होती. रामू, तुझ्यासाठी विद्रोही पंढरपूर उभं करणार आहे, ते पाहण्याआधीच तू निघून गेलीस. तुला कधीच सुख देऊ शकलो नाही, ही खंत त्यांच्या मनाला सतत टोचत होती. दुसऱ्या दिवशी बाबासाहेब थेट रमाईंशी बोलण्याकरता कुणालाही न सांगता वरळीच्या स्मशानभूमीत पोचले. जिथे रमाईंना अग्नी दिली त्या राखेच्या ढिगाऱ्याकडे केविलवाण्या नजरेने पाहत होते. दिनदुबळ्यांचा राजा युगपुरुष त्या राखेकडे पाहून धाय मोकलून रडत होता. जणू काही रमाई त्यांच्यासाठी बोलत होत्या, त्यांच्याशी बोलत होत्या. साहेबांना सांगत होत्या, साहेब पुसा हे आसवे, आज तुमच्या सोबत जरी मी नसले तरी असं समजा ही रामू तुमच्या बाजूला बसून तुमचे आसवे पुसत आहे. या हातांनी देशाचे भाग्य तुम्ही घडवणार आहात साहेब. तुमच्या डोळ्यांना या आसवात गुंतवू नका साहेब. फक्त तुमच्यासाठी जगलेले रामू तुम्हाला सांगते आहे, हा शोक थांबवा साहेब आणि या स्मशानात थांबू नका.
ते पहा, जिवंत माणसं स्मशान, माणसांचं स्मशान तुम्हाला बोलावत आहे. मेलेली मानवता तुम्हाला जिवंत करायची आहे. तुमचे सारे अश्रू माझ्या डोळ्यात द्या आणि पुन्हा एकदा स्वतःला समाज कार्यात वाहून घेण्यासाठी सज्ज व्हा साहेब. तर अशा प्रकारे या 9 कोटी लेकरांच्या मातेने जगाचा निरोप घेतला आणि हीच ती वरळी मुंबई येथील स्मशानभूमी. हा स्मशानभूमीला माता रमाईंचं नाव देण्यात आलं आहे आणि येथीलच रमाई स्मृती प्रतिष्ठान रमाईंचे भव्य दिव्य असं स्मारक बनवण्यासाठी प्रयत्नशील आहे. तर खरोखर इथं या ठिकाणी रमाईंचं स्मारक झालंच पाहिजे. धन्यवाद. जय भीम, जय माता रमाई.